राज्यात अपघातांचं सत्र सुरूच आहे. पुण्यातही अपघातांची मालिका सुरू आहे. पुण्यातील वारजेमध्ये विचित्र अपघाताची घटना घडली. पुण्यातील वारजेमध्ये दहा वाहन एकमेकांना धडकली. या विचित्र अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची एकच गर्दी झाली. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यामध्ये पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना घडली आहे. पुण्यातील मुंबई बेंगळुरू महामार्गावर भीषण अपघात झाला. पुण्यातील वारजेजवळील हैदराबाद बिर्याणी समोर दहा वाहन एकमेकांवर आढळून विचित्र अपघात घडला. या अपघातात कोणीही जखमी झालं नसल्याची माहिती मिळत आहे. पुण्यातील विचित्र अपघातानंतर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी निर्माण झाली. या वाहनाचं मोठं नुकसान झालं. या घटनेनंतर अपघातग्रस्त वाहन बाजूला करण्यात आली आहे. अपघातास्थळी नेमकं काय घडलं? पुण्यातील वर्दळीचं ठिकाण असलेल्या वारजे येथे दहा वाहन एकमेकांना धडकली आहेत. ही वाहन अचानक एकमेकांना कशी धडकली याची माहिती अद्याप हाती आली नाही. मात्र अपघातानंतर वाहन चालक, प्रवासी आणि रस्त्यावरील नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या अपघातानंतर वारजेजवळील मुंबई बेंगळुरू महामार्गावरील प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. या विचित्र अपघातानंतर बघ्यांची देखील मोठी गर्दी झाली. काही लोक थेट वाहनांच्या छतावर उभे राहिले तर काही जण फोटो आणि व्हिडिओ काढण्यात मग्न होते. वारजेतील या विचित्र अपघातानंतर प्रचंड वाहतूक कोंडी झाली. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलीस आणि नागरिकांच्या सहकार्यानं अपघातग्रस्त वाहन बाजूला काढण्यात आली. त्यानंतर इतर वाहनांना पुढे जाण्यासाठी वाट मोकळी करण्यात आली आहे. त्यानंतर वाहतूक कोंडी कमी झाली. Bureau report, J D Maharashtra news, Pune.